शेती करतोय सर्वसाधारण म्हणायला गेलं तर सुरुवातीला तुम्हाला सांगतो की शे निशिगंध काम हत्वाचं आहे पीक हे काम हत्वाच आहे आणि निशिगंधाची शेती ही शेतकऱ्याला कशा पद्धतीनं एक प्रतिसाद देत्या एक अवलंबत्या आणि शेतीला पूरक व्यवसाय म्हणून कशा पद्धतीनं आपण त्याच्याकडे बघलं आहे खऱ्या अर्थानं तुम्हाला जर सांगायचं झालं तर निशिगंधाची शेती ही सर्वसाधारण शेतकऱ्यांना म्हणजे तुम्हाला सांगतोय की त्या शेतकऱ्याकडे जरी एक एकर जरी शेती असली तर त्याला हे निश्चगंधाच पीक हे फलदायक ठरलं जाते शेतकऱ्याचा निसर्गाचा राजा म्हणून फुल आपले निशिगंधाची शेती म्हणून आम्ही त्याच्याकडे बघतो सर्वप्रथम आपण जर शेती म्हटलं तर बऱ्यापैकी झेंडू आणि शेवंती हे सर्व शेतकऱ्यांचं कल मात्र निशिगंध लावण्याचं प्रमाण कमी होतं आता थोडंफार निशिगंधाचं प्रमाण वाढत आहे आता हे निशिगंध आपण हे कोणत्या वगैरे का कशा याची रोपे नाही नाही जातीचं वगैरे काय निशिगंधाचं काय नाही तशी म्हणजे आपलं हळदीच जसं बी असतात तशा पद्धतीनं निशिगंधाचं जसं बी असते त्या बी चे आपण कशा पद्धतीनं लावायचं कशा पद्धतीनं करायचं तुम्हाला मी आता दोन गोष्टी मध्ये सांगतोय सर्वसाधारणपणे जर बघितला गेला तर एकरीच्या हिशोबाने तुम्हाला मी सांगतोय आ, एक एकर जर काळी जमीन असेल किंवा मुरमाड पद्धतीची जर जमीन असेल तर आपण पहिला त्यांना सिंगल पलटीनं किंवा डबल पल्टीनं त्यांना नांगरून घेणं अत्यंत गरजेचं okay. आहे आणि तुम्हाला खरं सांगायचं तर त्याच्यामध्ये जसं आपल्यापास अवेलेबल होईल म्हणजे जेणेकरून खत शेणखत असेल किंवा आपलं कंपोस्ट खत असेल अशा पद्धतीने जमिनीची जशी पोत बघून उन्हाळ्यामध्ये आपण ते नांगरून घेणं जमिनी जमिनीमध्ये शेणखत कंपोस्ट खत टाकणं परत आणि महिना दीड महिना झाल्यानंतर जरा रोटर बेटर मारून व्यवस्थित करून घेणं आणि सरी सोडणं चा, हा चार फुटाची सरी सोडणं अत्यंत महत्वाचं आहे चार फुटाची सरी सोडली की बेड पद्धतीनं जसं आपण अनेक पिकांना आपण बेड पद्धत करतोय तशा पद्धतीनं बेड बेड पद्धत करून घेणे टिबक सिंचनाचा वापर आहे आपण टिबक वरण टाकून घेणे आणि तुम्हाला सांगतो की एक बाय एक अशा पद्धतीनं म्हणजे फुटाला एक बी चांगल्या जातीचा चांगल्या पद्धतीचा बी आपण घेणं गरजेचं आहे निवडणं गरजेचं आहे आणि एक फुटाला एक फूट बाय एक फूट झिक पद्धतीनं आपण त्याची लावण करणं रोपांची लावण करणं गरजेचं आहे गरजे आता सर्वात महत्वाचा साहेब जो प्रश्न आहे तर निशिगंध लावत असताना शेत जमीन कशा पद्धतीची असावी म्हणजे आता आपल्याला शेतजमीन बघितली तर मुरमाड असते काळी जमीन असते तर निशिगंध कोणत्या एक चांगला तुम्हाला खरं सांगायचं असं की बी कुठल्याही पद्धतीची जमीन असू दे झरपड असू दे पिकाला मुरमाड असू दे किंवा कशाही पद्धती मिशिंग हे पीक असं आहे जिथं तुम्ही बी टिकल बी टाकला तर तिथं उगवण्याची क्षमता ह्या ब्या मध्ये ताकद आहे आणि ती शंभर टक्के ती बी उग उगवून आणतेच अशा पद्धतीने निसर्ग शेतकऱ्याला एक जीवनदायी जीवनदायी म्हणतो मी शेतकऱ्याला जीवनदायी जी असेल तर एकदमच भारी आणि काळी असली तर बी चांगली काही म्हणजे काही अडचण येणार आहे जाधव साहेबांनी आपल्याला सांगितलं की कोणत्याही जमिनीत निशिगंध येऊ शकतो सर आम्हाला सांगा की निशिगंधाचा हंगाम कोणता ज्या म्हणजे जेणेकरून वर्षात बारा महिन्यामध्ये कोणत्या महिन्यामध्ये आपण त्याची लागण करावी दादा तुम्हाला खरं सांगायचं झालं तर निशिगंधाची लागण ही प्रामुख्याने जानेवारी ते मार्च या महिन्यामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे कारण का गरजेचं आहे तुम्हाला मी सांगतो जर ह्या अंगामध्ये जर तुम्ही लागण केला तर आपल्याला दसरा दिवाळी गणपती हे जे प्रामुख्याने एक चार पाच सण आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये फुलांची आवक जास्त प्रमाणात होत्या आणि गणपतीला म्हणा दसऱ्याला म्हणा दिवाळीला म्हणा तर मोठ्या प्रमाणात म्हणजे सण बीन असते त्यामुळे उत्पन्नाची बाजू जास्तीत जास्त करून येते तीन महिन्यानंतर ही फलधारणा चालू द्या तीन महिन्यानंतर तीन वर्षापर्यंत आपण जशा पद्धतीने आप आप त्या पद्धतीने अवलंब करतोय जमिनीमध्ये आणतोय करतोय त्या पद्धतीने त्याची सुरुवात होऊ शकेल आपण ज्या वेळेला निशिगंध लावतो किती दिवसात निशिगंध Uh, सर्वसाधारणपणे जर एक आपण एक महिन्यानंतर निशेगंध आज आज तारीख किती आज तारीख एक धरून चला आज एक धरून चला की तीन महिन्यानंतर हा फळ धरणेला फुल धरणेला हा निशेगंध uh, शंभर ग्रॅम पासून फुल चालू होतोय असं का डायरेक्ट येऊ एक दोन तीन चार किलो येऊ शकत नाही शंभर ग्रॅम पासून चालू होतोय तो महिना दीड महिना जसं वाढत गेला तर मस्त वीस तीस किलो पंचवीस किलो तीस किलो पर्यंत होऊ शकतोय बरोबर कोणतंही पीक असलं तर सर्वात महत्वाचं आता कितपत झाला फायदा होतो खऱ्या अर्थानं प्रामुख्यानं जर तुम्हाला सांगायचं झालं तर एकरी ही आ, कमीत कमी चार ते तर पाच टोल्या हे शेणखत हे जमिनीला पडलंच पाहिजे त्यामुळे शेतीचा जे पोत आहे ते सुधारायला मदत करत्या आणि गड्ड्यामध्ये जी प्रामुख्याने ती फास्ट डेव्हलप होत्या त्यामुळे शेणखत हे जमिनीला अत्यंत फायदेशीर आहे आणि शेतीला हे खत हे पाहिजेच आपल्याला आता आपल्याकडे किती दीड एकर आपल्याकडे निश्चित आहे हा दीड एकर निश्चं करत असताना आपण पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं हा पाण्याचं नियोजन म्हणजे उन्हाळ्यामध्ये जर आपल्याला बीक करायचं असेल ठिबक सिंचनाचा वापर प्रामुख्याने प्रामु आपल्याला सक्त गरजेचं आहे आणि ठिबक सिंचन असल्याशिवाय एक नंबर ते म्हणजे आपल्या निषेधंदाला टिबक शिवाय पर्याय नाही त्यामुळं बेड मध्ये असल्यामुळं टिबक हे अत्यंत गरजेचं आहे हा पाठ पाण्याने येऊ शकतो कारण ते जे आपण बेड वर करतोय म्हटल्यानंतर टिबक असणं गरजेचं हो हो बरोबर निशिगंध प्रामुख्याने जर बजींतन की गैरवर तुम्ही येताय म्हणता मग मात्र मला सांगा की आता नवीन सुधारणा होत मल्चिंग होत आहे मल्चिंग मध्ये निसिंगंद आजपर्यंत कोणी केलाय का बहुतेक शेतकऱ्यांनी असा प्रयत्न केला था की मल्चिंग मध्ये आता दोन दिन वगैरे जास्त येत आहे आणि तणाच्या प्रामुख्याने शेतकरी कंटाळून मल्चिंग मध्ये करण्याचे प्रयत्न केलत परंतु आतापर्यंत आता। आता आम्ही ज्या पद्धतीने बघतोय की त्या पद्धतीने मल्चिंग मध्ये हा सक्सेस कधी झालेला नाही आहे माझ्या मित्रांना एकदा मल्लेवाडी मध्ये हा प्रयोग केला था परंतु वर खर, ते वर मग कसा टेम्परेचर जास्त असल्यामुळं नाही त्यामुळे जी त्याला लागते लागतेचर मध्ये आत उन्हाळ्यामध्ये प्रामुख्याने करायचं ते हे शेड्यूल आहे जी ऊन त्याला लागतंय तो गर्मीमध्ये फुटू शकत नाही मुळ्या फुटू शकत नाही त्याला आणि ते झाड डेव्हलप होऊ शकत नाही आता हे जे आपण गड्डे लावतोय ते गड्डे कितपत संख्या कितपत राहते नाही तुटाळ्याची संख्या काय राहू शकत नाही कारण कसं आहे तुम्हाला सांगतो की बी निवडतानाच आपण योग्य जातीचा निवडायचा योग्य जातीचा म्हणजे मोठा टणकदार जर व्यवस्थित जर आपण एकरी जर दहा पोती जर लागत असेल ते तर तुम्ही बारा पोती घेत चला त्यामुळे दोन पैकी बार्गेनिंगला जर गेलं तर मा प्रामुख्यानं दहा पोती जे येतात त्या व्यवस्थित मोठा साईजचा बघून आपण एक एक फुटाच्या अंतरावरून जर बी टाकत जर गेलो तर व्यवस्थित त्याचं संगोपन होत जाते व्यवस्थित तीन महिने त्याला रोटेशन मध्ये ठेवून त्याला कुठल्या पद्धतीनं काय करायचं आहे कुठल्या पद्धतीनं काय करायचं असं शेड्यूल त्यात करत गेलं तर शंभर टक्के हे एक नंबरचं शेतकऱ्याला परवडण्यासारखं पिकायला जातं शंभर टक्के शेतकऱ्यांना निशिगंध आपण लावल्या हवामान जर बदल झाला तर कोणकोणते रोग यावर अटॅक करतात तुम्हाला खरं सांगायचं झालं तर आता त्याच्यावर बुरशी हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे काय बुरशी येऊ शकते कोळी येऊ शकते जसा हवामानाचा पाऊस पडून गेला ती पाऊस पडून एका गड्ड्याची संख्या वाढली म्हणजे फुटवा जास्त झाला फुटवा जास्त झाला त्यामुळं कसोदेमध्ये काय एकदम एकदम असं थर आल्या का दिसतोय त्याला त्यामुळं लालकोळीचं प्रमाण आणि बुरशीचं प्रमाण जास्तीत जास्त अटक होणं गरजेचं आहे त्यामुळे लिंबिकाईग अशा पद्धती अनेक प्रकारचे रो रोग येऊ शकतात किंवा अनेक म्हणजे अनेक औषधं बाजारपेठात त्याची उपलब्ध आहेत त्यामुळे ते मारू शकतात झेंडू आणि शेवंतीच्या तुलनेनं रोगराई कमी हा झेंडू आणि शेवंतीच्या तुलनेनं निशिगंधाला रोगराई कमी आता एक एकर आपलं जे काय निशिगंध आहे यामध्ये आपणास अपेक्षित उत्पन्न किती आहे हा एक एकराच्या हिशोबानं म्हटलं तर दादा तुम्हाला आज खरं सांगायचं झालं सा तर निशिगंधासारखं दुसरं पीक नाही आहे शेतकऱ्याला तुम्हाला मी आज सांगतो आज माझी एक जवळजवळ दो, दीड दो, दोन एकर एक आ, मी निशिगंध दरवर्षी करतोय माझं एक तुम्हाला फॉर्म्युला सांगतो मी मी जरी अर्धा एकर ज्या शेतकऱ्यापैकी जर एक एकर जमीन असेल तर त्या एक एकर जमिनी अर्धा एकर त्या माणसाला जर निशिगंध लावला आणि त्याचे दोन आणि दोन शेत दोन जर जनावर असले तर तो प्रामुख्यानं तुम्हाला आज खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर तो शेतकरी हा कमीत कमी, कमी दररोज दो दोन हजार तिथं दीड हजार म्हणजे जसं बार्गेनिंग, बार्गेनिंग। म्हणजे मार्केटचं कसं होईल त्या हिशोबानं दहा किलो मॅक्झिमम त्याचं उत्पन्न निघाव आणि त्याचं एक प्रकारचं दहा शंभर रुपये रेट लागला आजचा रेट माझ्या भावानं परंपरा म्हटलं तर आज शंभर पासून दोन तीडशे पर्यंत रेट आहेच रेट दहा रुपये बी होऊ शकतो तो रेट दहा रुपये होऊ शकतो पाच रुपये होऊ शकतो पण मार्केट वर सगळं हे अवलंबून जर बार्गेनिंग जर आपण ज्या पद्धतीने केलं तर शंभर टक्के हे साठ ते सत्तर रुपये हा एकरी शेड्यूल जर काढला म्हणजे वार्षिक जर शेड्यूल काढला तर आपल्याला साठ दिन हा आपल्याला वार्षिक सरासरी रेट फोडला जातो तसं बघायला गेलं की निशिगंधला मेहनत कमी मात्र रो हो हो रोज हो सकाळी हो याला तोडणी पाहिजे रोज सकाळी तोडणी गरजेचं आहे त्या रोज सकाळीच शेड्यूल कशा पद्धतीने केलं जात रोज सकाळपासचं शेड्यूल म्हणजे तुम्हाला मी आता सांगायचं झालं पहिला एक सांगतो कोण जळलं पेटलं मेलं उठलं हे सगळं बाजूला ठेवायचं शेतकऱ्यांना शेतकरी म्हणजे तुम्हाला खऱ्या अर्थानं सांगायचं फुलाला एक दिवस सोडून चालत नाही रोज तोडणी पाहिजे हा रोज तोडणी पाहिजे सगळं बाजूला ठेवायला सकाळी पहाटेचा एक तुम्हाला महत्वाचं म्हणजे सांगाय झालं की शेतकऱ्याला पहाटेची उटाची सवय चांगल्या पद्धतीनं लागते सगळ्यात महत्वाचं कारण आरोग्य आपलं चांगलं सुधारलं जातं बरोबर पहाटेचं पाच वाजता निशिगंधाच्या फडामध्ये येतात एकरीच्या हिशोबाने अर्धा एकर शेत जमीन असेल शे तर कमीत कमी तीन माणसं लागतात उत्पन्नाचं साधन वाढेल किलो वाढवत गेलं दहा किलो पर्यंत जाते पंधरा किलो पर्यंत जाते मग कमीत कमी एक तीन माणसं तर आपण अर्ध्या एकराच्या बार्गेनिंग मध्ये शेतीच्या पाहिजे निशिगंधाच्या आता जाधव साहेब आपल्याकडे दीड एकर निशिगंध आहे किती जण सदस्य किंवा आपण बाहेरून मजूर नाही बाहेरून मजूर घेण्यापेक्षा तुम्हाला खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर शेती करत असताना घरचेच घरचेच असणं गरजेचं आहे त्यामुळे तीन ते चार लोक जर असेल तर त्याला एक तोडतो आम्ही सध्या ती गजन तोडतो आता सध्या सुरुवातीला बघा आता लग्न सराई चालू आहे त्यामुळं आज आम्हाला रेट तुम्हाला खरं सांगायचं शंभर रुपयापासून ते अडीचशे रुपयाच्या पर्यंत हा मिरज मार्केटचा सगळ्या रेट आहे आणि मिरज मार्केट मधनं सगळ्यात मोठी बाजारपेठ ही मिरज मार्केटची आहे आणि त्यामुळे अगड़ेत ऑल ओव्हर सगळा माल आमचा निशिगंधाचा जातो पंडित कोरे हे एक नामवंत आणि कीर्तिवंत असे आमचे व्यापारी त्यांच्या माध्यमातून आम्ही माल बाहेर सप्लाय करतो आपण म्हणाला की निशिगंधाचा दर दहा रुपये पण होतो दहा रुपये ने हा नेमका झाल्यावर दहा रुपये जरी झाला तर माणसाला हे बाबा समाधान असलं पाहिजे की दहा रुपये झाला म्हणून शेतकरी काय करतोय माहिती काय की कोयताच घेतोय खाली खाली कैता घेतोय तोडाला चालू करतो पण करायचं नाही ते का करायचं नाही तुम्हाला सांगतो काय आज दहा रुपये रेट झाला तर आपल्याला भविष्यात असं वाटायला पाहिजे की आज ही शेतकरी काढा लागल्यात पण माझा हा दोन महिन्यानंतर हा दहाचा रेट शंभर होणार आहे त्यामुळे शेतकरी एक एक सोडत्या त्यात एक एक सोडत नाहीत पण ज्यामध्ये सातत्य तिथं ठेवलं जातं शंभर टक्के साहेब त्याचा फायदा आहे आज आम्ही एकरीच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो दरवर्षी तीन तिथं चार लाख रुपये हे निशिगंधाच्या माध्यमातून आम्ही घेतो पाच रुपये झाला तरी मी घेतो आणि तीनशे रुपये झाला तरी मी घेतो पण आमचं बार्गेनिंग शेतीचं असं आहे की एकरी आम्ही तीन ते चार लाख रुपये घेतल्याशिवाय सोडत नाही आज दहा वर्ष झालं मी शेती करतो निशिगंधाची किंवा कुणी बी मला सांगावं आपले शेतकरी आहेत अरे गावामध्ये शेतकरी आहेत इथं शेतकरी आहेत दहा वर्षे शेतीची निशिगंधाची शेती करतोय आणि शंभर टक्के मला त्याचा फायदा आहे मी लोकांना आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी महाबळमध्ये माँड़ माँड़ सर्व्हिसला जात होती ज्या ज्या जा, जा, पद्धतीनं जात होते मी त्यांना सगळ्याला सोडून या पुरे शेतीमध्ये आणलं आणि चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करून चांगल्या पद्धतीनं सोडून शेती निशिगंधाची शेती, शेती का महत्त्वाची याच्यामध्ये मी लोकांना आणून शेती सल्ला देऊन घ्या आता आता पण निशिगंध ज्यावेळेला लावतो मात्र उन्हाळ्यामध्ये निशिगंध तोडणं सोपं आहे पावसाळ्यामध्ये सुद्धा पाऊस कमी झाला तर सोपं तोडणं सोपं आहे मात्र खरं कठीण जे आहे थंडीच्या दिवसामध्ये थंडीच्या हंगामामध्ये आपण निशिगंध तोडणं कमी नाही याबद्दल जरा हां तुम्हाला सांगतो पावसाळ्यामध्ये शेत पावसाळ्यामध्ये फुलं येतात नाही ती भरमसाठ फुलं येतात त्यामुळं जिथं एका तीन चार माणसं गडी लागतात बायका लागतात तिथं दोन गडी वाढवावं लागतात किंवा दोन माणसं वाढवावं वा लागतात त्यामुळे सतत पडणारा पाऊस त्यामुळे उत्पन्नाची होणारी वाढ त्यामुळे खऱ्या अर्थानं एकदम पीक सगळं वाढत जाते बी वाढत जातात रेट ठ्या नाही मला बरोबर आणि जर तुम्हाला आता कशा हिवाळ्यामध्ये म्हणतात थंडी पण असते बळी कमी थंडीमध्ये कसं आहे काय थंडीमध्ये अगोदर कडाक्याची थंडी पडते त्यामुळं कडाक्याच्या थंडीमध्ये रेट हा जास्त असतो का जास्त असतोय ज्या टायमाला फुलाची जी ग्रोथ आहे तो कडी बाहेर पडत नाही बरोबर त्यामुळं जिथं तुमची दहा किलो फुलं येणार आहेत तिथं तुमची दोनच किलो फुलं येणार आणि फुलाची संख्या कशी होत्या आणि जर हे फुल बाहेर पडलं तर बाहेर पडतच नाही थंडी दिवसात त्यामुळे चिटकून त्याला राहते त्यामुळे काढायला दमवते त्यामुळे मार्केट सुद्धा काही कारणामुळे जर आपण समजा तोडू शकलो नाही एक दोन दिवस जर फुलं तोडू शकलो त्याचा परिणाम काय होतो बागेवर परिणाम होणार बागेवर जर तोडू शकत त्या सातत्य मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो की सातत्य हे ठेवणंच गरजेचं आहे निशिगंधाच्या फुलामध्ये जर तुम्ही जर एक आड जर तोडत गेला तर तू पिकाचे नाचतूच होत्या परत परत आपल्याला नेक्स्ट टाईम जर काढायचं झालं तर ते फुल निघू शकत नाही मग आपल्या मार्केटवर परिणाम होतोय फुलावर परिणाम होतोय आपल्या ग्रम ह्याच्या जमिनीचा पोत व्यवस्थित सुधारू शकत नाही अनेक प्रकारचे त्याला मग रोगराई येऊ शकते एक एक फुलतं एक मागं येतं एक मोरं येतंय त्यामुळं दररोज त्याचं कटिंग होणं दररोज त्याचं मोडणं हे अत्यंत आवश्यक आहे बरोबर आता फुलशेती आपण करत असताना सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे फुलं खर्च किती झाला आहे आणि त्याचा ठोक तळा उत्पन्न आपण तीन लाख चार लाख रुपये सांगितला पण नेट पुढे चालू पर्यंत खर्च किती आहे तुम्हाला जर सर्वसाधारणपणे जर सांगायचं झालं तर एकरीच्या उद्देशानं तुम्हाला सांगतो मी एकरी हे दहा पोतं म्हणजे एक हजार रुपये प्रमाणे एक पोत्याचं नियोजन जर करा एकरी हे दहा पोती लागतात एकरीच्या दहा पोत्या म्हणजे आज जर एकरीचं कुळपणे आपलं नांगरणे आणि तुम्हाला सांगत आपलं बेड तयार करणे त्याच्यावर ठिबक सिंचनाचं ठिबक तयार करणे व्यवस्थित त्याचं निगोनेशन करून माझ्या हिशोबाने एकरी जर तसा हिशोब जर केला तर एक चाळीस तिथं पन्नास हजार रुपये पर्यंत हा त्याचा खर्च येतो परंतु विषय हा निश्चित एकदाच करायचा आहे ते एक चाळीस पन्नास हजार तुम्ही एकदा शेतीला एक एकरामध्ये जर घातला तर प्रामुख्याने तुम्हाला हे तीन वर्षामध्ये तिथं काय करायचं नाही मात्र विद्रावी कसे असतील किंवा बाकीचे जे रासायनिक फुलं असतील किंवा भरणीचा जो जर असतो त्याचा खर्च नाही त्याचा खर्च सर्वसाधारणपणे महिन्यातला आपण जसं जमिनीचा पोत आणि जमिनीची भूक बघून आपण जे टाकू शकतो फुटव्यासाठी बारा एक दहा चोवीस परत अनेक ऑर्गेनिक खतं आहेत ऑर्गेनिक केमिकल्स आहेत एकोणीस एकोणीस आहे बरेच मार्केटमध्ये बरंच बाजारपेठेमध्ये जसं जसे औषधं अवेलेबल होतील ज्या ज्या पिकावर तसं आपण ते करू शकतो त्याचा खर्च ज्या ज्या महिन्याच्या पद्धतीनं महिन्याचा सर्वसाधारण तुम्हाला जर खर्च सांगायला गेला तर त्या हिशोबानं म्हटलं तर एक दोन तीन हजार तीन हजारचं आपण जर टाकू टाकू शकतो बरोबर फूल ज्या वेळेला तोडलं जातं जी राहते ती छडी कितपत किती दिवसाला तोडणं गरजेचं आहे ती छेडीचा बघा सुरुवातीपासून जर छडी जर आली तर ती माझ्या प्रामुख्यानं एकवीस दिवसात ती आजच्या हाताच्या गाभाऱ्यातून गा, उडत्या हा। आणि एकवीस दिवसामध्ये ती छेडी येत्या आणि दहा दिवसानंतर ती फुलाचं बार्गेनिंग होते आणि ती तेरा दिवसाला ती पूर्णपणे छडी मोकळी होत्या हां त्यामुळे ती छडी एकदा मोकळी झाली की त्यांना खुरप्याच्या सायनाने आणि ते काढून घेऊन बाजूला टाकणं गरजेचं आहे बाग लावल्यापासून चालूच आहे आपली बाग हां बाग लावल्यापासून आता आम्ही दरवर्षी जर दर प्रमाण जर बघितलं तर आम्ही आमच्या नियोजनाप्रमाणे बागा हा जातात पण परंतु त्याला व्यवस्थित जर संगोपन केलं तर बाग ही आमच्या हिशोबाने म्हटलं तर तीन वर्ष तर टिकाल बाजूस खूप माहिती दिली शेवटचा प्रश्न शेती लावत असताना तुम्ही म्हणाला की अनेक मुलांना सुद्धा आपण तर अनेकांना सगळीकडून शेतकऱ्यांची म्हणणं येत आहे या नवीन शेतकरी जे आता बाबा निशेगन लावणार किंवा फुलशेती लावणार आहेत त्यांना आपण काय सांगत आहे नाही खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगायचं तर निशे मार्केटचा अभ्यास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे कुठल्या पद्धतीनं कुठल्या बाजूला आपण कशा पद्धतीनं ते करणं गरजेचं आहे कुठल्या हंगामला केलं पाहिजे कुठल्या प्रेडला केलं पाहिजे तुम्ही ऑल हंगा प्रे नुसता प्रेड सोडून जर दुसऱ्या बाजूला जर शेती करत गेला तर मिशिकगंधाचा त्याचा उपयोग होणार नाही मा त्याचं मार्गेनिंग करणं अत्यंत महत्त्वाचं आहे शेतीचं नियोजन अत्यंत महत्त्वाचं आहे तर जानेवारी ते मार्च या महिन्यात जर तुम्ही शे निसर्ग आपल्या मिश्रगंधाची जर शेती जर केला तर तुम्हाला आर्थिक वर्षामध्ये जो फायदा आहे मग तुम्हाला मगाशी सांगितलो मी दसरा असेल दिवाळी असेल गणपती असेल श्रावण महिना असेल पण आणि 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 डिसेंबर महिना उलटला की जानेवारी परत फेब्रुवारीमध्ये लग्नाचे स्थरा असतील अशा अशा गणितामध्ये ही जर व्यवस्था प्रामुख्यानं जर शेती केली निशगंधाची तर शंभर टक्के हा शेतकऱ्याला लाभ होणार शंभर टक्के शेतकरी त्याच्यामध्ये प्रगतीशील होणार आणि शेतकऱ्याचं नाव ही व्यवस्थितपणे त्याचं नियोजनामध्ये शेतकरी असू शकतो तर करणं हे गरजेचं आहे ओके तर हे होते त्यांनी जा, निशेगंध शेती म्हणून वार्षिक तीन ते चार लाख रुपये कमवतात आणि त्याचा खर्च पण कमी आहे आणि त्यांनी आपल्याला काय सांगितलं की आपण निश्चगंध एक एकर शेती करत असताना दोन जनावर सुद्धा त्यावर आपण उदार निर्वाह होऊ शकतो आणि कोणत्याही डी सी किंवा बाहेर का नोकरी न करता आपण निशेगंधाची शेती जर व्यवस्थित केली तर आपलं चांगलं आर्थिक नियोजन बसू शकतं असं त्यांनी म्हणाले त्यांचा मोबाईल क्रमांक आहे पंच्याण्णव एकसष्टतीस ऐंशी एक्क्याण्णव आपल्या शेतकऱ्यांबद्दल काही शंका असली तर आपण त्यांना ब्रह्मणध्नीवरून कॉल करू शकता तर शेतकऱ्यांबद्दल हा आता वेळ झाला एकशे शाण्णवची विजा घेतूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये तोपर्यंत धन्यवाद